नमस्कार, परखड आणि निपक्ष Global News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जवाहरनगर येथे नव्याने सुरू झालेल्या एस एम ऑटो स्पेअर पार्ट्सचे उद्घाटन मोठ्या थाटात करण्यात आले. शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी माननीय करीमभाई अल्लाबक्ष मेस्त्री, माजी नगरसेवक, सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका यांच्या शुभ हस्ते एस एम स्पेअर पार्ट्सचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमास माजी आमदार rajuawale, जिल्हा परिषद सदस्य rahulawade, माजी नगरसेवक विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, अमित गाताडे, संजय केंगार, राजू बोंद्रे, निलेश पवार, मुस्ताक रंगरेज, झाकीर मुजावर, जहांगीर पटेकरी, प्रकाश पाटील, शिवसेना शहर अध्यक्ष सयाजी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते संतोष मुळीक, मच्छिंद्र नगोर, अशोक कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. उद्घाटन समारंभानंतर एस एम ऑटो स्पेअर पार्ट्सचे सर्वेसर्वा सरदार अमीन मुजावर आणि अमन सरदार मुजावर यांनी सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त केले.